नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे साबुदाण्याचे एकदम क्रिस्पी व कुरकुरीत वडे रेसिपी. साबुदाण्याचे वडे बनवण्याकरिता परातीमध्ये भिजवलेला साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा किती छान असा मोकळा मोकळा भिजलेला आहे. अर्धा चम्मच जिरे घालायचे आहेत आणि त्याचबरोबर हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालायची आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. उकळलेला आलू किसून घालायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही गाठी राहायला नको. भाजलेला शेंगदाण्याचं कूट दोन चम्मच घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य चांगल्या प्रकारे एकजीव मिक्स करायचे आहेत. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आता आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. गोळा तयार झालेला आहे. हात पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे आणि याचे छोटे छोटे वडे तयार करायचे आहेत. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाले की लगेचच आपल्याला तयार केलेले वडे घालायचे आहेत आणि वड्यांचा हलका रंग बदलला की त्यांना दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी छान असे शिजवून घ्यायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती छान असे पी कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. काढून घ्यायचे आहेत. तर ही साबुदाण्याच्या वड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.